वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सन्मान्य सदस्य प्रताप अडसड.
अध्यक्ष महोदय, या विषयात वर्षानुवर्ष चर्चा सुरू आहे आणि महाराष्ट्र शासनानं आणि मंत्री महोदयानं विशेषतः त्यामध्ये प्रयत्न करून एक चांगलं धोरण आणलं, परंतु अंमलबजावणी करताना खाली फार अडचणी आहेत आणि सगळ्या सदस्यांचं जे मत आहे, कालही आशिष भोई बोलले, आता लोणीकर साहेब बोलले आणि सगळे सदस्य, तर खाली जे यंत्रणा आहे, शेवटी कारवाई करायची म्हटली म्हणजे काही मंत्री महोदय जाणार नाही किंवा जिल्हाधिकारी जाणार नाही, एखाद वेळेस जातील, त्या तात्पुरतं बंद होते, पुन्हा त्या गोष्टी सुरू होतात.
संपत नाही.
त्यामध्ये सगळ्यात खाली ज्या काही यंत्रणा काम करतात त्यामध्ये अत्यंत पैशाचं एवढं झालं आहे की आता ते कोणालाही ऐकायला तयार नाही. कलेक्टर असो, SDPO असो, DSP, SP सगळ्यांना सांगून झालं, तेही एखाद दिवस धाड मारतात, तात्पुरतं 10 दिवस बंद होते, पुन्हा सुरू होते. त्याच्यामुळे वारंवार बोलणार कोण आणि करणार कोण? शेवटी लोक आमच्या नावानं ओरडतात. रस्ते तर एवढे भयानक खराब होऊन राहिले आहे, जिथं 10 टनाची त्या रस्त्याची कॅपॅसिटी 20-20 टन, 25-25 टन ते सगळे वाहतूक होऊन राहिली आहे. म्हणून माझी विनंती अशी आहे, काल जसं चर्चा झाली त्या पद्धतीनं आजूबाजूचे जे क्षेत्र असते, नदी नाले असतील, तिथं किमान बंडीन आणि ट्रॅक्टरनं तरी जर आपण मोफत देऊन टाकलं, एक परवानगी देऊन, तर यांचे हे धंदे आगाऊचे बंद होतील. जे सामान्य नागरिक आहे आणि जे मोठे धंदेवाले त्यांना करू द्या काय करायचं, मोठ्या बिल्डिंगा बांधतात, काय करतात, त्यांची क्षमता असते. पण साधे जे लहान आपले घरकुल धारक आहे, लहान लहान लोक आहे, त्यांना मात्र खूप मोठ्या अडचणी यावर निर्माण होतात आणि बांधकामाची कॉस्ट काय कुठच्या कुठे चालली. जे आपण घरकुलाच्या माध्यमातून पैसा देतो, शासन अनुदान देतो, त्यातला अर्धा पैसा या रेतीमध्ये चालला जातो. त्यामुळे माझी विनंती आहे की आजूबाजूचे जे नदी नाले असतील तिथं ग्रामपंचायत किंवा नगरपरिषदच्या माध्यमातून किंवा तहसीलदारांच्या माध्यमातून त्या त्या गावातल्या घरकुल धारकांना डायरेक्ट तिथून बंडीनं किंवा ट्रॅक्टरनी रेती त्यांच्या घरकुलापुरती न्यायची परवानगी द्यावी. त्याला नॉमिनल काय घ्यायची तर हरकत नाही, नाही घेतले तरी चालेल, काही फार मोठा फरक पडत नाही.
प्रश्न घ्या अडसड साहेब, प्रश्न घ्या.
तर ह्या पद्धतीनं शासन निर्णय घेणार का आणि लोकांना दिलासा देणार का, असा माझा प्रश्न.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अडसड साहेबांनी सांगितलं, ही गोष्ट बरोबर आहे आणि त्यांची मागणी योग्य आहे. निश्चितपणे नगरपालिका ग्रामपंचायत हद्दीमध्ये ज्या नद्या ओढे वाहतात तर त्या ठिकाणी ती उपलब्ध होत असेल तर त्या सगळ्या सरकारी कामांना त्या ठिकाणी मग ते ट्रॅक्टरची वाहतूक जरी करावं लागली अध्यक्ष महोदय, तशा प्रकारची परवानगी देण्यात येईल. हे सगळं आपण मान्य करू. जेवढं सोपस्कर आहे लोकांना या सगळ्या धोरणाच्या मध्ये जो माफिया राज आलेला आहे त्याला जर उद्ध्वस्त करत असेल तर मला वाटतं अशा प्रकारच्या परवानग्या देणं इष्ट राहतील. निश्चितपणे यामध्ये कारवाई करू.